राज्यात उन्हाच्या झळा वाढल्या आहेत. पुणे आणि सोलापुरात उच्चांकी 38 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं, तर मुंबईत 35 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्याच्या अनेक भागात सुद्धा तापमानाचा पारा वाढलाय. पुढील काही दिवसांमध्ये राज्यातील तापमानात आणखी वाढ होण्याचीही शक्यता वर्तवली गेली आहे. तर पुण्यात 38 अंश सेल्सिअस तापमान होतं. सोलापूरमध्येही 38 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मुंबईत 35 अंश तर नागपूरमध्ये 35 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. संभाजीनगर आणि नांदेडमध्ये 35 अंश सेल्सिअस तापमान होतं, तर कोल्हापुरातही 35 अंश सेल्सिअसच्या जवळपासच तापमान आहे. नाशिकमध्ये 34 अंश सेल्सिअस तापमान आहे.